नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. तुम्ही सारखे विचारत होतात की आता पुढचा क्लास कधी आहे, तर 13 आणि 14 एप्रिलला मी पुढचा क्लास ठेवला आहे. सेकंड सॅटरडे संडे आहे. ज्याला कोणाला क्लासची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. क्लासच्या संबंधात चौकशी करायची असेल तर. आज मार्केट अत्यंत व्होलटाईल होतं आणि बहुतेक निवडणुका होऊन निवडणुकीचा निर्णय लागलेपर्यंत मार्केट असंच व्होलटाईल राहील, कारण मध्ये एक महिनाभर रिझल्टच्यामुळे पण मार्केट व्होलटाईल राहील. आज काही काही बातम्या होत्या, त्याच्यामध्ये NTPCनी Uttar Karnapura thermal power project number 2मध्ये कामकाज सुरू केलं. जिंदाल ड्रिलिंग यांनी जॅकअप रिग म्हणतो आपण त्याला, ती जिंदाल पायोनियर हे नाव त्याचं, तर ती खरेदी करणार असं सांगितलं. स्नोमॅन लॉजिस्टिक्सचे प्रमोटर्स आहेत गेटवे डिस्ट्रीपार्क, हे 4.5 लाख शेअर्स प्रमोटरनी खरेदी केले, त्यामुळे स्नोमॅन लॉजिस्टिक्स आज तेजीत होता. रिलायन्स इन्फ्रानी ICICI बँकेबरोबर सेटलमेंट केलं, त्यामुळे आज रिलायन्स इन्फ्राचा शेअर चांगलाच तेजीत होता. गोदावरी पॉवरमध्ये गोदावरी एनर्जीचं मर्जर होणार आहे असं समजलं. अंबुजा सिमेंटनी Jio clean the waste management यांनी दोन इनोव्हेटिव्ह फॅसिलिटी लॉन्च केल्या. कुमार व्यंकट सुब्रमण्यम यांची 1 मे पासून प्रॉक्टर अँड गॅम्बलचे MD म्हणून अपॉइंटमेंट झाली.
रिट्सला 67.5 कोटीची ऑर्डर मिळाली. अडाणी पॉवर असं सांगत होती की जर पेमेंट करायला उशीर झाला असेल तर त्यावर आम्हाला सरचार्ज लावण्याची मुभा मिळावी, पण ही त्यांची याचिका पूर्णपणे फेटाळली गेली. गव्हर्नमेंटनी एक इलेक्ट्रिक व्हेकलच्या संबंधात धोरण आणायचं ठरवलं आहे की जागतिक पातळीवरचे जे इलेक्ट्रिकल व्हेकल उत्पादक लोक आहेत त्यांना भारतात उत्पादन करण्यासाठी उत्तेजन मिळावं म्हणून ही पॉलिसी आणण्यात येते आहे. त्याची किंमत जर 29 लाखापेक्षा अधिक असेल अशा कारलाच याचा फायदा होऊ शकेल. म्हणजेच त्याची कॉस्ट $35,000 पेक्षा जास्त असली पाहिजे, अशा कारलाच फायदा होईल. जास्तीत जास्त फायदा या कारना होईल आणि कंपनीच्या गुंतवणुकीपर्यंत 6,184 कोटीपर्यंत हा फायदा तेवढ्या मर्यादेत राहील असं सांगण्यात आलं. आणि जी कस्टम ड्युटी आहे ती कस्टम ड्युटी कमी करण्यात येईल या कारसाठी, पण त्यांनी 3 वर्षामध्ये अमुक एवढी गुंतवणूक केली पाहिजे अशी पण अट त्याच्या मागे लावण्यात आली. आज जेफरीनी 11 शेअर्स सांगितले जे मल्टीबॅगर होतील असं जेफरीचं म्हणणं आहे. तर तुमच्या कानावर घालावेत म्हणून मी ते लिहून घेतले आणि तुम्हाला सांगते, पण त्यांनी 5 वर्षांसाठी सांगितलं आहे. तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये अंबर एंटरप्राइजेसचं टार्गेट त्यांनी 8,700 दिलं आहे, अंबुजा सिमेंटचं 1,250 आणि ॲक्सिस बँकेचं 2,810 असं 5 वर्षानंतर होईल असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्येक टार्गेट्स त्यांनी 5 ते 6 वर्षाची दिली आहे. भारती एअरटेल 2,530, JSW energy 1100, Larsen Toubro 7564, Lodha developers 3000, Max health 1925, state bank of India 1860, TVS motor 5000 आणि झोमॅटो 400 रुपये. मी असं कधी देत नाही, पण आज जेफरीच्या या मल्टीबॅगर शेअरची फारच चर्चा चॅनलवर चालू होती म्हणून हे मी लिहूनही घेतले आणि तुम्हाला सांगितले सुद्धा. टाटा सन्स TCSचे 2.43 कोटी शेअर्स 4001 रुपयाला विकणार आहे असं टाटा सन्सच्या मॅनेजमेंटकडून समजलं. रोज आपण काहीतरी नवीन टर्मिनॉलॉजी समजावून घेतो किंवा नवीन शब्द जे मार्केट करण्यासाठी उपयोगाचे असतात. तर आपल्याला या ज्या कन्स्ट्रक्शन कंपन्यांना ऑर्डर्स मिळतात तेव्हा सांगितलं जातं एकदा LOI मिळाला आहे, एकदा LOA मिळाला आहे. कारण काल मला एक माणूस भेटला, तो माणूस म्हणत होता या ऑर्डरच्या संदर्भात काय समजून घ्यायचं ते समजतच नाही आणि त्या ऑर्डरचा परिणाम होतो का? ऑर्डर मिळालेल्याचा परिणाम नक्की होतो, पण जेव्हा ऑर्डर मिळाली हे कळतं त्यावेळेला तो शेअर किती वाढला आहे ऑलरेडी याच्याकडे बघायचं असतं. काही काही लोकांना आधी कळतं, त्यामुळे तो शेअर मार्केटमध्ये वाढूनच येतो. पण ऑर्डर कॅन्सल झाली तर शेअर पडतो, ऑर्डर मिळाली तर शेअर वाढतो. पण त्याच्यामध्ये LOI म्हणजे काय, तर ज्या वेळेला सरकार सांगतं की अमका रस्ता बांधायचा आहे, काही करायचं आहे, तर बिड्स मागवली जातात. ही नेहमीची प्रोसिजर, सरकार असो कुठल्याही कंपनीचं काम असो, ती बिड्स ठराविक तारखेपर्यंत द्यायची असतात. ती बिड्स मागवल्यानंतर त्याच्यामध्ये जो लोएस्ट बिडर असेल, लोएस्ट बिडर म्हणजे काय, ज्याची किंमत कमी असेल की प्रत्येकजण मी हे काम किती रुपयाला करीन असं सांगत असतो, तर त्याच्यामध्ये कमीत कमी किंमत ज्यांनी लिहिली असेल त्याची निवड केली जाते. जर समजा कमीत कमी बिडरला बाजूला ठेवलं आणि दुसऱ्या कोणाची जर निवड केली असेल तर तशी का निवड केली हे सांगावं लागतं. आणि अशी निवड केल्यानंतर एक लेटर देतात की बाबा जेवढी बीड्स आली होती त्याच्यामध्ये आम्ही तुमची निवड केली आहे. पण हे कायदेशीर लेटर नसतं, औपचारिक असतं फक्त, की पण आम्ही तुमची निवड केली आहे खरी, पण या या अटी तुम्हाला मान्य आहेत का बघा, की आम्ही ज्याला ज्याला निवड करतो, ज्याला करार देतो त्यांनी या अटी पाळायच्या असतात, तुम्हाला या अटी मान्य आहेत का असं विचारलं जातं. पण हे लीगली बाइंडिंग नसतं जे LOI दिलं जातं, फक्त इंटेन्शन सांगितलं जातं की आम्हाला वाटतंय की तुम्ही हे काम करावं, तुमची आम्ही निवड केली आहे. हे फायनल नसतं, फक्त गव्हर्मेंट किंवा गव्हर्मेंट एजन्सी, बिल्डर, क्लायंट किंवा कॉन्ट्रॅक्टरची निवड झाल्यानंतर हे LOI देतात. पण LOI दिलाय म्हणजे तुम्हालाच कॉन्ट्रॅक्ट मिळेल याची शाश्वती नाही. तुम्हाला ते LOIमध्ये नाव असतं, त्या टेंडरची माहिती असते, प्रोजेक्टची माहिती असते, ते किती रुपयाचं आहे, अटी नियम सगळं असतं. आता हे LOI दिल्यानंतर तुम्ही वाचायचं, तुम्हाला त्याच्यातल्या अटी नियम जर मान्य असतील तर 3 दिवस, 5 दिवस, 8 दिवस काही दिले असतात. त्या दिवसामध्ये तुम्ही कळवायचं की मला हे नियम अटी सगळ्या मान्य आहेत आणि त्या LOIवर सही करून तुम्ही देता की आम्हाला हे सगळं मान्य आहे आणि मग तुम्हाला LOA मिळतं. हे LOA मात्र ऑफिशियल ॲक्सेप्टन्स असतं आणि हे LOA दोन्हीही पार्टीजवर बाइंडिंग असतं. दोघांनाही याच्यातल्या अटी नियम मान्य कराव्या लागतात. म्हणजे LOA मिळाल्याशिवाय ते कॉन्ट्रॅक्ट किंवा ती ऑर्डर मिळाली आहे हे पक्कं धरू नये, कारण समजत नाही. एकाच ऑर्डरची माहिती दोन दोनदा तीन तीन वेळेला दिली जाते आणि मग तो शेअर काही तीन तीन वेळेला वाढत नाही, सुरुवातीला वाढतो. त्यामुळे मला वाटलं की ही माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, म्हणून मी आज तुम्हाला ही माहिती दिली आहे. अशीच काही माहिती आपण उद्याच्या भागात करून घेऊ शकतो. नमस्ते.